नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकजण कोणाच्या ना कोणाच्या प्रेमात नक्कीच पडतो, पण प्रत्येक वेळी तो व्यक्ती पण आपल्यावर तेवढंच प्रेम करत असेल हेही माहीत नसतं. पण त्या व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करायचं आहे हे प्रत्येकाच्या मनात असतं. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओ तेच पाहणार आहोत की समोरची व्यक्ती जर आपल्यावर प्रेम करत नसेल किंवा आपण त्याच्यावरती खूप प्रेम करतोय तर समोरच्या व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करायचे, इम्प्रेस करायचे तर आपण काय केलं पाहिजे तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर हे व्हिडिओ सगळे तुमच्या माहितीकरता बनवत आहे, कृपया मित्रांनो तुम्ही चुकीचा अर्थ काढू नये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, असं की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुमच्याकडे इम्प्रेस करू इच्छित असता तेव्हा तुमची ड्रेसिंग या प्रकारे ठेवा की समोरचा पाहताच तुमच्याकडे आकर्षित होईल, कारण सगळ्यात अगोदर नजर कपड्यांवर पडते. नंबर 2, जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासोबत बोलतो तेव्हा तुम्ही त्याच्या डोळ्यात पाहून बोला. जर त्यांनी काही प्रश्न विचारले तर वेगळ्या प्रकारे हावभाव करू नका, जसं की केसांना हात लावणे, नखं खाणे, दुसरीकडे पाहणे. या उलट प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. नंबर 3, समोरच्या व्यक्तीच्या भावना समजून त्यांच्या पसंतीच्या गोष्टी किंवा अशी जागा त्यांना सांगा, त्यांचं कौतुक करा. त्याविषयी सारखं सारखं बोलत असेल तर ती तुमच्याकडे नक्कीच इम्प्रेस होईल. बोलण्याची सुरुवात आणि वेळ खूप महत्त्वपूर्ण असते. कोणत्याही व्यक्तीला इम्प्रेस करण्यासाठी ह्यावेळी असे इम्प्रेशन ठेवा की त्याला तुमच्याविषयी विचार करण्याला मजबूर होईल. म्हणजेच एखादी गोष्ट अर्धवट सांगा किंवा एखाद्या गोष्टीविषयी असं सांगा की समोरची व्यक्ती तुमच्याकडे इम्प्रेस झालीच पाहिजे. नंबर 5, त्यांच्यासमोर तुम्ही स्वतःला नर्वस फील करू नका, कारण असं केल्याने तो व्यक्ती एकटापणा जाणवेल. यामुळे सगळं काम चांगलं होण्या अगोदर बिघडेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.